कधी पवारांची जिरवतो याची वाट लोक बघतायत, विजय शिवतारेंचं वक्तव्य. प्रस्थापित विघातक शक्ती म्हणजेच पवार कुटुंबाला बाजूला सारून सर्वसामान्यांची सत्ता आणण्यासाठी अतिशय भव्य दिव्य विजय आमच्या पदरात टाक, अशी प्रार्थना देवाला केली, असं विजय शिवतारे म्हणाले. अजित पवारांनी आत्तापर्यंत काय केलं हे सर्वांना माहीत आहे. त्याचा राग सर्वसामान्यांच्या मनात आहेच. मी त्यांना माफ केलंय, नियती त्यांना माफ करणार नाही. पन्नास वर्ष तीन तीन पिढ्या पवारांना खासदार का करावं, या विरोधात माझी लढाई सुरू आहे. लोकसभा मतदारसंघ ही कोणाची प्रॉपर्टी, कोणाचा सातबारा नाही. हा देशातला एक मतदारसंघ आहे. पुन्हा पुन्हा पवारांना मतदान करण्यापेक्षा या ठिकाणी नवीन चेहरा आला पाहिजे. हे पवार बाजूला गेले पाहिजेत. लोकांना आता ते नको आहेत. दोन्ही पवारांच्या विरोधात जनसामान्यांचा आवाज म्हणून मी या ठिकाणी उभा आहे, अशी भूमिका विजय शिवतारे यांनी मांडली आहे. शिवसेना नेते शिवाजी आढळराव पाटील हे राष्ट्रवादीच्या ajitpawar गटात प्रवेश करून घड्याळ चिन्हावर शिरूरची जागा लढवणार असल्याची माहिती समोर येत आहे. याबाबत विजय शिवतारे यांना प्रश्न विचारला असता तिथे आढळराव आहेत, ते घड्याळावर लढतील नाही तर कशावरही लढतील. इथे लढाई वेगळी आहे. इथे सुप्रियाताई आहेत. इथली लढाई पवारांना बाजूला करण्याची आहे. मग सुप्रियाताई काय किंवा सुनेत्राताई काय, शेवटी पवारच. म्हणून इथे लढाई तशी होणार नाही. इथली लढाई पवार वर्सेस सामान्य जनता अशी आहे. त्याचं प्रतिनिधित्व मी करत आहे, म्हणून तिथे शक्य झालं ते इथे शक्य नाही. मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं की ही सीट आपण सहज जिंकू. सर्वसामान्य जनता प्रचंड संख्येनं आपल्यासोबत आहे. हिस्टॉरिक विजय हा धनुष्यबाणाच्या चिन्हावर लढूनही या ठिकाणी होऊ शकतो, असं मत शिवतारे यांनी मांडलं आहे.
कोणावर साठी बोलले, काय बोलले हे महत्त्वाचं नाही. अशा प्रकारची भाषा राजकारणामध्ये चांग चालते का? तू कसा निवडून येतो हे लोकसभेचं आहे, पण विधानसभेच्या शेवटच्या सभेमध्ये ajitpawar काय बोलले? ॲम्ब्युलन्समध्ये मी प्रचार करत होतो, नऊ स्टेंट टाकलेले होते, मी अडचणीत होतो, किडनी गेली होती आणि त्याच्यामुळे हार्ट गेलं होतं. नऊ स्टेंट टाकून मी प्रचार करत असताना सभेत एवढे मरायला टेकलेला तर कशाला निवडणूक लढवता? एवढी घाणेरडी भाषा ती तर ती सम ती माहीत नाही पडली. ती इलेक्शनच्या दरम्यान मी ती सगळी प्रसारित करणार आहे. एवढ्या खालच्या थराला साहेबांवर काय बोलतो म्हणजे ठीक आहे ना, कोण काय साहेबांवर काय बोलतो म्हणजे काय शिव्या दिल्या मी? मी काय कस कोटची असला की भाषा, एखादी उपमा कोणाला जर दिली तर ती अश्लाघ्य भाषा कसली?
त्यांनी म्हणले अश्लाघ्य भाषेत बोलले.
त्यांना कदाचित माहीत नसेल, मला आज अंडरकरंट माहीत आहे. अक्षरशः लोक वाट बघत बसतायत कधी इलेक्शनचा दिवस येतोय आणि आज अजित पवारांची आणि पवारांची जिरवतोय याची वाट पाहणारे लोक आहेत. ते गरजतात ते बरंच बरजत नाही बोलले ना, मग कशाला करायला एवढं सगळं बोलतोय? इकडे आम्ही माणसं उभं करतो, तिकडे माणसं करतो, कशाला ब्लॅकमेलिंग करता? बोलू नका ना, गरज नाहीत, लढा असं स्पोर्टिंगली खेळावृत्तीने बोला ना, लढा. एक तर मी शंभर टक्के जिंकेल, शंभर टक्के मी जिंकेल, नाहीतर कमीत कमी अजित पवारचा खात्मा होईल.
Bureau report, S B N Marathi, Delhi.